वैभव नाईक यांना मंत्री उदय सामंत यांनी शिवसेनेत येण्याची खुली ऑफर दिली आहे. तसेच पक्षवाढीसाठी निलेश राणेही त्यांचं स्वागत करतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पाहुयात काय म्हणालेत मंत्री उदय सामंत.
निलेश राणेंनी वक्तव्य केलं होतं तुमची सभासद नोंदणी सुरू असताना, वैभव नायकांसोबतचे जे 5 लोक आहेत त्याच्यातले 3 आपले आहेत, ते 3 कोणते कळतील का?
आणि निलेश राणेंना विचार ना.
तुम्हाला माहिती असतील ना, काल चर्चा तर करत होता.
निलेश राणे भाषणात बोलले तर निलेश राणेंना विचारलं पाहिजे की वैभव नाईकांबरोबरचे 3 लोक कोण आहेत. पण वैभव नाईकांनी देखील आता मला असं वाटतं की वैभव नाईकांनी सुद्धा शांत डोकं ठेवून, माझे मित्र आहेत ते, कॉलेजला माझा मित्र होता तो, म्हणजे मी आणि ते कोल्हापूरला एकत्र होतो, म्हणजे शांत विचार केला पाहिजे. सगळी मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत ती यायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
आमंत्रण.
कशाला आमंत्रण पण निमंत्रण पण काय म्हणायचं ते म्हणा.
निलेश राणे असताना शिंदे सेनेमध्ये येतील.
बघा, निलेश राणे मी जे ओळखतो त्यांना आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी जी काही स्वतःमध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट केलेली आहे, त्याच्यातला एक भाग आहे वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करतील. वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करतील. वैभव नाईक जरी असले तरी ते त्यांचं स्वागत करतील. मी त्यांच्या पश्चात सांगतो, त्यांना विचारा करेल. चला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.